एका व्यक्तीचा फोन आला आणि ती व्यक्ती अतिशय वेदनेनं म्हणत होती की माझ्या घरामध्ये माझं कोणी ऐकून घेत नाही, माझ्याकडं दुर्लक्ष केलं जात आहे आणि माझं कोणी ऐकून न घेणं, माझ्याकडं दुर्लक्ष करणं हा माझा अपमान आहे असं मला वाटते. ह्या अपमानाचं जिणं मी रोजच जगत आहे, यावर काही उपाय आहे का, असा त्या व्यक्तीचा प्रश्न होता. मित्रांनो, हा प्रश्न अनेकांच्या मनात असू शकेल. प्रश्नच घेऊन जगू लागलो आपण की परेशान राहतो. प्रश्नच घेऊन जगू लागलो की आपण परेशान राहतो. उत्तराच्या शोधानं जीवनाचा प्रवास आनंददायी होतो. उत्तराच्या शोधानं जीवनाचा प्रवास आनंददायी होतो. उत्तरं नक्की आहेत. आपला उपयोग जिथं होतो तिथं करा. आपल्या बोलण्याला जिथं किंमत आहे तिथं बोला. घर म्हणजेच हे ईश्वर थोडंच आहे. तुम्ही जे घरच माझे ईश्वर हे समजून बसण्यामध्ये जे चूक केलात किंवा आता चूक करायलात, ह्या चुकीतून आता तरी बाहेर या, आता तरी जागे व्हा, आता तरी शाणे व्हा. लक्षात आलं? लक्षात आलं? आता दगडावर मी जर डोकं आपटू लागलो तर दगडामुळं डोकं आपटू लागल्यामुळे जर मला वेदना होत असतील तर मग डोकं तिथं आपटणं थांबलं पाहिजे ना मी. नाही नाही नाही, मला आपटायचंच आहे म्हणल्यावर मग तुम्हाला कोणीच जगातला व्यक्ती सावरू शकत नाही, आवरू शकत नाही, तुमचं कोणी भलं करू शकत नाही. वेदना तुम्हाला मृत्यू हेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर राहील मग. त्यामुळं आपण जिथं उपयोग होत नसेल ना तर तिथं थोडं थांबायचं आणि त्यांच्या उपयोगाचं काय आहे ते बोलायचं. पहिला एक प्रयोग करून बघा, तुम्हाला काय वाटतं हे आपण सांगत राहतो, आपल्याला काय वाटतं हे आपण सांगत राहतो, पण जगातला दुसऱ्यांना काय अपेक्षित आहे, दुसऱ्यांना काय अपेक्षित आहे, दुसऱ्यांच्या काय गरजेचं आहे दुसऱ्यांना काय अपेक्षित आहे, दुसऱ्यांना काय गरजेचं आहे ते बोलण्याचा प्रयत्न करावा. दुसरी गोष्ट, प्रत्येक वेळीच आपल्या बोलण्याची त्यांना गरज नसेल, गरज नसेल तेव्हा कशाला बोलायचं? मला सांगा, स्वयंपाक तुमच्याकडे तयार आहे, तुम्ही स्वयंपाक केलेला आहे, जेवण बनवलेलं आहे, आता पुढच्यांना भूकच नाही तर नेऊन द्यायला लागला, ते म्हणते मी खात नाही म्हणते, मग तुम्ही ते अपमान समजणार का? त्याला भूक नाही आहे. तुमच्या बोलण्याची जेव्हा त्याला तहान लागेल, जेव्हा त्यांना भूक लागेल तेव्हाच तुम्ही बोला, तेव्हाच तुम्ही काहीतरी सांगा, विचारलं तर सांगा. लक्षात आलं? काय असते माहिती आहे काय, प्रत्येकाचे भावविश्व वेगळे असतात. त्यांच्या जे कुठे ते समरस झाले तिथं ते बोलतात, जिथं ज्यांना आनंद वाटतो तिथं ते बोलतात. तर आता अशा प्रसंगी तुम्ही पहिल्यांदा हे लक्षात घ्या. मला सांगा, एखादा मेडिकलवाला आहे, मेडिकल टाकून बसलेला आहे, लोक त्या मेडिकल समोरून जातात, तो मेडिकलवाला दुःखी होतो का? अरे माझ्या मेडिकल समोरून चाललेत, माझं औषध घेऊन आलेत. दुःखी झाला तर मरून जाईल ना 4-2 दिवसातच. किंवा काही जण मेडिकलला येतात, खूप मस्त मेडिकलमध्ये स्टोअर असते, औषधी असतात, इंजेक्शन असतात, टॅबलेट असतात वगैरे. तर कोणीतरी एखादीच घेते, कोणी दोनच घेते, किंवा जितकं गरजेचं आहे तेवढंच घेते. सगळं घेते का? घेत नाही ना. मग ते मेडिकलवाला म्हणतो का सगळं घ्यावं म्हणून? नाही घेत ना. आपलं सगळंच कोण ऐकून घेणार आहे? सगळंच त्यांना गरजेचं नसतं. गरजेची नसलेली गोष्ट कोणीही ऐकून घेत नाही. हे जगण्याचं वास्तव आपण समजलं पाहिजे. आणि स्वतःला काहीतरी आपण इथं उपयोग नाही घरातमध्ये, म्हणजे आपला उपयोग संपला आहे आणि आपण आता दुर्लक्षित झालेलो माणसं आहोत, असा विचार पहिल्यांदा मनातून काढून टाका. अहिंसा मानणारे, मटण न खाणाऱ्या गल्लीमध्ये तुम्ही मटण विकत असाल तर तिथं मटण कोणी घेणार नाही. याचा अर्थ जगात कोणीच मटण घेत नाही का? लक्षात आलं? तसं तुम्हाला घरात उपयोग नसेल तरी घराच्या बाहेर तुमचा उपयोग आहे. तर तुम्ही काय करायचं, तुम्ही एक लिहून काढा, आता शांततेनं काढा. तुम्हाला सांगतो आता, तुम्ही विचारलं म्हणून. तुमचे विचार लिहून काढा जे की इतरांना उपयोगाचे आहेत. कोणकोणते विचार आहेत, त्या विचार उपयोगाचे आहेत.
तुमचे अनुभव लिहून काढा, जे की अनुभव हा वैयक्तिक असतात बऱ्याचदा, ते युनिक पण असू शकतात काही अनुभव. तर ह्या अनुभवाचा काही उपयोग होतो का? तुमच्या विचाराचा काही उपयोग होतो का? तुमच्या शहाणपणाचा उपयोग होतो का? तुमच्याकडं जे जे काही आहे त्याचा थोडा थोडा जरी उपयोग दुसऱ्याला होऊ लागला की लोक तुमच्याकडं यायला सुरुवात करतात, तुमचं मार्गदर्शन ते स्वतःहून घेतात. लक्षात आलं? स्वतःहून घेतात. अनाथ आश्रमात जा, अनाथालयात जा, तिथं काही मदत करता येते का बघा, त्यांचं दुःख अनुभवा. लक्षात आलं? ज्यांनी घरटं उभं केलं, काडी काडी जमा करून ज्यांनी घरटं उभं केलं, घामाच्या लोंढ्यातही ज्यांनी पुंजी जमा केली, घरटं उभं केलं होतं, त्या घरट्यामधनंच यांना बाहेर काढलेलं आहे. तिथं बघा जाऊन वृद्धाश्रमामध्ये. तुम्ही तर घरात राहता, काही जण अनेकांना घराट्यातून बाहेर फेकले, ज्यांनी ते घरटं उभं केले त्यांनी त्या एका एका एक एक वीटला त्यांचा हात लागलेला आहे, एका एका सिमेंटला त्यांचा हात लागलेला आहे. प्रत्येक ते घरात ती जागा घेण्यापासून ते घर उभं करण्यापर्यंत त्यांचा घामाचा पैसा आहे. एखादी जशी चिमणी ना काडी काडी गोळा करून काड्या आणते आणि खोपा उभा करते मित्रांनो, ती पिल्लांसाठी. आणि मग ते पिल्ल तर जर त्या पिल्लच त्या चिमणीला बाहेर काढत असतील तर त्या चिमणीला काही वेदना होतच असतील की नाही? तसं मित्र, तुम्ही तर अजून घरात आहात. अशा अनेकांना स्वतःचं घर असून ते याला स्वतःच आहे म्हणण्याचा अधिकार सुद्धा संपलेला आहे. त्यांचं दुःख बघा, तुमचं दुःख एवढंच वाटेल तुम्हाला, एवढंच. म्हणून स्वतःच्या दुःखाला कुरवाळत न बसता जगाच्या दुःखाचा जरासा विचार करून तिथं काहीतरी सहकार्य करता येते का बघा. सगळं सहकार्य सगळ्यांना करता येत नाही. प्रत्येकाची क्षमता, कौशल्य, शहाणपण, ताकद थोडी कमी अधिक असते. पण गरुडानं आकाशात झेप घेतली म्हणून चिमणीने उडायचं नाही का? प्रत्येकाने आपापल्या परीनं प्रयत्न करायला पाहिजे. तर मग तुमचा जेव्हा जेव्हा समाजाला उपयोग व्हायला लागतो तेव्हा तुमच्या बोलणं तो लोकांना गोड वाटायला लागतं आणि मग तुमचं बाहेर महत्त्व वाढायला लागलं, हळूहळू हळू तुमचं घरी पण महत्त्व वाढू शकते. याचा तुम्ही विचार करा, तुमचे अनुभव लिहून काढा.
ते अनुभव लिहा. तुमचं फेसबुकचं पेज काढा, फेसबुकवर लिहा तुमचे अनुभव. कोणाला गरज असेल तर येऊन तो वाचेल. तुमचं यूट्यूब चॅनल काढा, त्या यूट्यूबवर तुमचे अनुभव, विचार, तुमच्या कल्पना मांडा तुम्ही तिथं. ज्याला ज्याला गरज असेल तर तो ऐकेल. हे आपल्याला फार मोठं साधनं उपलब्ध करून दिलेत ना, त्याचा उपयोग तुम्ही करा. सत्संगात जा, योग साधनेचे शिबिर असतात, विपश्यनाचे शिबिर असतात, तिथं जा, तिथं साधना करा तुम्ही. म्हणजे मग तुम्हाला ह्या संसारिक मोहातून तुम्ही हळूहळू हळू बाहेर याल. संत साहित्य वाचा, तथागतांचं चरित्र वाचा, संत ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांचं जीवन वाचा, ज्ञानेश्वरांच्या पसायदान रोज म्हणत राहा. आता ईश्वात्मके देवे तेने वागेज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने. खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाडो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. या तुम्ही एखादं कुत्र्याचं पिल्लू, मांजरीचं पिल्लू तुम्ही वर प्रेम करा. किंवा काही कुत्र्याचे पिल्ले असतात, बाहेर असतात, घरी पाळत नसाल, पाळू दिलं जात नसेल तर बाहेर असतात, त्यांना मदत करा. त्याला एखादं दररोज नेऊन भाकरी जर टाकत असाल ना तुम्ही, तर ते पिल्लू तुमची वाट बघते. तुम्ही आले की जवळजवळ या लागते तुम्हाला, असं ते पिल्लू चाटायला लागते तुमच्या पायाला, ते प्रेम द्यायला सुरू करते. तर हे अशी काही सेवेचं काम करा तुम्ही. तर जितकं काही शक्य असेल, आणि त्यांनी आपलं ऐकून घेत नाहीत असा काही विचार न करता त्यांचंच तुम्ही ऐकून घ्यायला शिका. आता थोडं ते काही सांगू लागले तर तुम्ही नका बोलू, तुम्ही थोडा वेळ थांबा. तुम्हाला मी सांगतो, थोडा वेळ थांबा. हा, त्यांचं मन लावून तुम्ही ऐकायला शिका. ऐकायला तुम्ही जर त्यांचा इंटरेस्ट तुमचं फक्त ऐकायला शिकलात ना मन लावून, मग ते तुम्हाला त्यांचं ऐकून घेतलं की ते तुम्हाला सांगायला लागतात काहीतरी, ते तुम्हाला विचारायला लागतात काहीतरी, तेव्हा मग सांगायला का मजा येते, मग मजा येते. तर मित्रांनो, या काही गोष्टी आहेत. आणखीन काही मुद्दे तुम्हाला जर यातून ऐकल्यानंतर तुम्हाला जर अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर माझा नंबर मी तुम्हाला देतो, 9767704604. हा नंबर तुम्ही इतरांना हे व्हिडिओ पाठवा, म्हणजे तुमचा जसा प्रश्न आहे तसा त्यांचा प्रश्न असू शकते, त्यांना ह्या व्हिडिओचा उपयोग होऊ शकतो. तर आपण अशा सेवा कार्यामध्ये देखील समाधान मानलं पाहिजे. तुम्हाला फोन येतात लोकांचे, मग तुम्ही पाठवलेला व्हिडिओ मला खूप बरं वाटलं ऐकून, तुम्हाला मग त्यांच्याशी बोला ना.
अरे, इतकं आपण कार्यमग्न राहिलं पाहिजे की लोकांनी आपली वेळ मागितली पाहिजे. वाचनात मग्न राहा, काम करण्यात मग्न राहा, सेवेमध्ये मग्न राहा, घरात स्वच्छतेत मग्न राहा, घरात काय का लागते ते विचारा, ते ते कामामध्ये मग्न राहा. मग लोक ते त्यांच्या कामाचं बोलू लागले की आपलं बोलणं ऐकायला सुरू करतात. ओके. तर मित्र, कोणाचंच सगळं कोणी ऐकून घेत नाही, तुमचंच ऐकून घेत नाहीत असं काही नाही. सर्वत्र कमी अधिक प्रमाणात हा विषय असतो. त्यामुळं असं काही स्वतःला समजून घ्यायचं नाही. तुमचंच दुःख मोठं आहे असं समजू नका. यातून बाहेर या. धन्यवाद.